नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण ही शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरचीमधले जे बारीक बी होतं ते आपण काढून टाकलं. ही बघा, ही छान अशी शिमला मिरची घेतलेली आहे आणि आज आपल्याला शिमला मिरचीची न्यू रेसिपी अशी दाखवणार आहे. तर ही शिमला मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे. त्याच्यामधल्या ज्या बिया होत्या त्या आपण बाजूला काढून घेतलेल्या आहेत. एक दोन असे मोठे कांदे घेतलेले आहेत, ते कांदे उभे असे लांब चिरून घेतलेले आहेत. आणि आपण एका बाजूला लसूण घेतला आहे. लसूण थोडासा मी जास्तच घेतलेला आहे. तर हा लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपण आहे, हा जो खलबत्ता आहे तर ह्या बिया बाजूला काढलेल्या आहेत. तुम्हाला मी सांगितलंच की लसूण घेतलेला आहे. लसूण आपण त्या खलबत्त्यात काढून घेणार आहोत. आणि हा कांदा घेतलेला आहे. तर हा खलबत्त्यात जो आहे लसूण, तर आपण हा अर्धवटच असा काढून घेणार आहोत. ह्या खलबत्त्यामध्ये आपण हा लसूण अर्धवट काढून घेतलेला आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण त्याची थोडंसं खूप काही बारीक केलेला नाही आणि थोडा अर्धवट. तर इकडे गॅसवर एक लसूण तर आपला बारीक झालेला आहे. गॅसवर एक आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण मोठा चमचा एक तेल टाकलेला आहे. तर आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यात आपण छान असं जिरं टाकणार आहोत. जिरं छान तडतडलं की आपण जो अर्धवट काढलेला जो लसूण होता, बघा खलबत्त्यामध्ये जो लसूण होता अर्धवट काढलेला, तो टाकणार आहोत. त्याच्यामध्ये बघा तेल तापलं, जिरं छान तडतडलं आहे, लालसर झालेलं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. तर पूर्ण रेसिपी बघा, खूप सुंदर रेसिपी येणार आहे आणि कशा पद्धतीने केली ती दाखवत आहे तुम्हाला मी. तिच्यात काय काय टाकणार आहे. आता आपण हा कांदा टाकलेला आहे. हा कांदा छान असा लालसर होस तोपर्यंत आपण हा असा भाजून घेणार आहोत. हे बघा, आणि इथे डाळीचं पीठ आहे. ही एक वाटी डाळीचं पीठ, हे तुमच्या माझ्याकडे हे आयतं डाळीचं पीठ होतं आणि ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे घरी दळलेलं पीठ असेल तरी चालेल. तर आपण हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये छान असा हा कांदा परततो आहे आपला. आपण इथे कढईमध्ये छान असा लालसर हा कांदा परतू देत आहोत आणि गुलाबी रंगापर्यंत असं मस्त परत कांदा परततो आहे आपला. आपला कांदा परतताना थोडंसं आपण त्याच्यात कांदा पटकन परतावा याच्यासाठी आपण थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे कांद्यामध्ये, आणि जेणेकरून पटकन कांदा आपला छान असा ला गुलाबी सर भाजला जाईल, असा तेलामध्ये करपला जाईल. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण कांदा असा तळून घेत आहोत तेलात.
आणि आपण जे लसूण होता तो आपण आता कांदा थोडासा परतला गेलेला आहे आणि आता आपण इथे लसूण सुद्धा त्याच्यात परतून घेणार आहोत. जो कांडून घेतलेला लसूण होता आपण जो छोट्या खलबत्त्यात, तर असा हा तुम्हाला वाटलं खलबत्ता नसला तर मिक्सरमधून सुद्धा काढू शकतात. आपण फक्त लसूण घेतला आहे, लसूण थोडा मी जास्तच घेतलेला आहे आणि छान असा हा परतून घेत आहोत लसूण. बघा आपला कांदा लसूण असं छान असं परतून झालेलं आहे आणि आपण आता त्याच्यातच आपण आता इथे ही शिमला मिरची टाकणार आहोत. ही शिमला मिरची सुद्धा आपण त्याच्यामध्ये थोड्या वेळ तशी थोडीशी शिजवून घेणार आहोत. आपण ज्याच्यात आहे तर त्याच्यात ही थोडीशी शिमला मिरची आपण शिजवून घेतलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे थोडीशी ही शिमला मिरची अशी त्याच्यात वाफवून घेणार आहोत. त्याच्यावर आपण आता थोडंसं थोडंसं मीठ टाकून आणि ती वाफवून घेणार आहोत. अशी आपण ही आता शिमला मिरची थोडीशी वाफवून घेतलेली आहे. अशी पाच एक मिनिटं आणि आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. खलबत्त्यात जो लसूण काढलेला होता तर त्याची थोडंसं पाणी टाकून आणि ही जी मिरची आणि कांदा आहे ते थोडंसं आपण आता इथे झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत थोडंसं. आणि बघा अशा पद्धतीने हे थोडंसं शिजलं आहे. तर हे शिजल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे जे आपल्याकडे उचटणी वगैरे असेल त्याच्या साहाय्याने आपण तिथे ते बघून घेतलं आहे शिजलं आहे का नाही. हे बघा अशा पद्धतीने इथे आपण बघून घेतलेलं आहे थोडंसं शिजलं आहे का नाही. आणि आपल्याला असं वाटलं की थोडंसं शिजलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी इथे दाबून बघितलं की ते शिजून गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे किंवा मिरची पावडर तुमच्याकडे असेल तर ती मिरची पावडर, हळद असं टाकलेलं आहे. आणि परत आपण असं थोडंसं परतून घेणार आहोत ते. आपल्याकडे जो एव्हरेस्टचा मसाला होता थोडासा मटन मसाला, ते ते थोडा अर्धा चमचा आपण त्याच्यात टाकलेला आहे. टेस्टसाठी तो मटन मसाला थोडासा आपण तिथे टाकलेला आहे. आणि परत एकदा असं छान असं जे जोपर्यंत त्याच्यातलं पाणी जात नाही तोपर्यंत आपण असं परतून घेतलेलं आहे. आणि आपण जी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं होतं ते आपण त्याच्यावर आता पसरून ठेवणार आहोत, असं कालवून घेणार आहोत. आणि ते थोडं जोपर्यंत ते पीठ आपलं शिजत नाही तोपर्यंत आपण असं झाकून ठेवणार आहोत.
आणि आपण एक वाटी तिथे डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि ते असं पद्धतीने आपण इथे असं दोन चार मिनिटानंतर ते असं छान असं वाफवलं गेलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण एकजीव करून घेणार आहोत आणि परत पाच एक मिनिटं आपण ते झाकण ठेवणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपली आपण जे डाळीचं पीठ टाकलेलं होतं ते असं वाफवून घेतलेलं आहे आणि पाच एक मिनिटं परत आपण तिथे असं ठेवल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपली ही खूप शिमला मिरची डाळीच्या पिठात केलेली ही शिमला मिर्च खूप छान अशी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान अशा रेसिपी बघा.